नमस्कार फ्रेंड, मी दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहेत? बरे आहेत का? आम्ही पण बरे आहेत, तुम्ही पण बरे राहा. रोज माझ्या रेसिपी बघत जा. आणि आज रेसिपी सरळ आणि सोप्या पद्धतीची आहे, मुलाला पौष्टिक आणि हेल्दी आहे. चला, तुम्ही पण खाल्ली असन, मी तर खाल्लेली आहे माझ्या बचपनमध्ये. म्हटलं चला मुलाला पण खाऊ घालावं. माझ्या मुलांना तर खूप अशी आवडलेली आहे. बोलले तुला माहिती होतं, याच्या अगोदर का नाही बनवली? पण असं लक्षातच नव्हतं. पण म्हटलं आता चला बनवून द्या. सकाळी टिफिन बनवून दिला तर मग थोडं कणिक उरलं होतं पिठाचं. म्हटलं चला आज आता वेगळी रेसिपी बनवूया. म्हटलं मुलं खातेत का नाही खात, त्यांना दुसरं काही बनवून देईन नाही आवडलं तर. पण मुलांना खूप आवडलं माझ्या आणि आवडीने खाल्ले. खाऊन परत बोलले की मम्मी परत असं बनव. म्हटलं ठीक आहे. आणि मी तिखट बनवायचं ठरवलं होतं, मी तिखट बनवलं. अगोदर काय केलं, कणिक होती पिठाची ती साईडला ठेवली, थोडी डाळ घेतली, ती कुकरला लावून घेतली. डाळ टाकली कुकरमध्ये, अर्धा तांब्या पाणी टाकलं आणि डाळ टाकून मग थोडी हळद टाकली आणि डाळ टाकून मस्त शिजवून घेतली. 2 शिट्ट्या करून घेतल्या. तुरीची डाळ यूज केलेली आहे मी. आता फोडणी देऊन घ्या. मस्त आपली डाळ शिजलेली आहे. कढई ठेवली गॅसवरती, कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलं, 1 चम्मच जिरा, कढीपत्ता टाकला, कट केलेला लसूण टाकला. लसूण भरपूर वापरायचा, लसणाने मस्त टेस्ट येते. बारीक चिरलेला कांदा टाकला, टोमॅटो टाकला आणि 2-4 मिरच्या कट करून टाकल्या होत्या आणि मस्त फ्राय करून घेतलं. कसं आहे ना, मसाले पण टाकले, म्हटलं टाकून बघूया. मसाले हळद, लाल तिखट, धनिया पावडर टाकली. मस्त मसाले तळून घेतले. मसाले तळत झाल्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केली, ती पण व्यवस्थित तळून घ्यायची त्याच्यामध्ये. आणि मस्त आता थोडं टमाटर राहिलं होतं शिजायचं, तरी म्हटलं थोडी डाळ टाकली, 1 चम्मच डाळ टाकली आणि अर्धा ग्लास पाणी टाकलं. मस्त म्हटलं 2 मिनटं शिजून घ्यावे, मग सगळं मसाले शिजून निघतात. तुम्हाला तसं नाही करायचं तर डायरेक्ट टाकू शकता. आता शिजून झाल्याच्यानंतर थोडं चवीप्रमाणे मीठ ॲड केलं त्याच्यामध्ये आणि शिजलेली डाळ पूर्ण ॲड केली. आणि मला पातळ बनवायची होती, तुम्हाला जर घट्ट बनवायची असेल तर कमी टाकू शकता पाणी, आणि पातळच छान लागते म्हणून मी पाणी जरा जास्त यूज केलेलं आहे. आता कसं आहे ना, आता म्हटलं डाळ आता रेडी आहे, तोपर्यंत उकळा येईल, तोपर्यंत आपण बनवून घ्यावे. आणि भरपूर असं आवडीने खातात मुलं, असं काय वेगळं बनवून दिलं तर. म्हटलं चला आपलं बचपनमध्ये खाल्लेलंही मुलांना पण बनवून द्यावं. आणि तिखट होतं तर त्या डाळीची टेस्ट खूप छान होते, म्हणजे ह्या चपातीपेक्षा डाळीचं टेस्ट खूप भारी लागत होती. आणि चपातीमध्ये ऑलरेडी मीठ आहे टाकलेलं, तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर नॉर्मल चपातीसारखी चपाती आपली लाटून घ्यायची. लाटून झाल्याच्यानंतर म्हटलं आता मस्त त्याला शंकरपाळ्याचे आकार द्यावे. कसं आहे, असं दिलं मुलाला करून तर त्यांना वेगळं पण वाटतं आहे आणि खायला पण आवडतं आहे त्यांना. मग आता चपाती पटकन लाटून घेतली, थोडी जाडच होती चपाती, मी जाडच ठेवली आणि पटकन अशा कापण्या कापून घेतल्या. म्हटलं कापण्या बनेपर्यंत आपली या वरणाला पण उकळा येतो आणि मस्त कडून घ्यायचं आहे वरण. उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला त्या कापण्या त्याच्यामध्ये टाकायच्या. पटकन अशा पूर्ण चपाती कापून घेतली शंकरपाळ्याच्या आकाराने आणि थोडे मोठे मोठेच कट केले होते मी, छोटे नव्हते केले. म्हटलं खेळत बसण्यापेक्षा बरं आहे अशी मोठी साईज, जास्त छोटे करायला मग वेळ जास्त जातो आहे. मग करून घेतले पटकन आणि मोकळे करून घेतले जे जे चिटकलेले होते ते. तोपर्यंत गॅस वरती आपलं वरण ठेवलं होतं, त्याला पण मस्त खळखळ उकळी आली होती आणि उकळ्यामध्ये सोडून द्यायचे. आता उकळा आला आहे आपल्या वरणाला, उकळ्यामध्ये सोडून द्यायचे आणि मस्तपैकी आपल्याला एन्जॉय करायचे, चांगले शिजू द्यायचे, म्हणजे चांगला उकळून घ्यायचे. आता ती चपाती असल्यामुळं थोडी कच्ची राहायला नको, त्याच्याकरता जास्त शिजून घ्यायची. म्हटलं आता थोडं बघितलं तर शिजलं नव्हतं, म्हटलं परत थोडा एक उकळी काढून घ्यावे. व्यवस्थित फिरून दिलं, मग खाली चिटकायला नको आहे. परत चांगली खळखळून एक उकळी काढून घेतली आणि चांगल्या आपल्या शिजून घेतल्या कापण्या आणि थोडी बारीक चिरली कोथिंबीर उरलेली होती आणि परत टाकली थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. चला आता आपली भन्नाट अशी रेसिपी रेडी झाली. आणि माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. चला भेटूया नेक्स्ट.